Wing at post wing, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. ॲट पोस्ट विंग, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. M I D C wing, Pune Satara हायवेपासून एक अडीच ते तीन किलोमीटर अंतरावर आतमध्ये आणि भोर शिरवळ रोड किंवा भोर महाड रोड, भोर पंढरपूर महाड हायवे याच्यापासून फक्त तीनशे मीटर आतमध्ये आपला प्लॉट आहे. टेबल प्लॉट आहे, पाण्याच्या टाकीवर, सिमेंट रोडला टच, पूर्ण वस्तीमध्ये प्लॉट आहे आपला. दोन दोन गुंठ्याचे प्लॉट काढलेले आहेत. हे आजूबाजूला असे बंगले झालेले आहेत. आणि विंगचं वैशिष्ट्य असं आहे, Godrej company, Rieter company, Nicrom company, Ajay poly, Ajay industries, agree pure आणि सगळ्यात मोठी कंपनी आता वनाज कंपनी इथे येत आहे. वनाज, कोथरूडची, पौड रोडची वनाज कंपनी. त्याच्यामुळे विंगमध्ये असा विषय आहे की तुमचं लगेच रेंटल इन्कम चालू होतं. रेंटल इन्कम म्हणजे तुम्ही प्लॉट घेतला आणि त्याच्यावर चाळ जरी बांधली, पत्र्याचं शेड जरी मारलं तरी ते भाड्याने जाणार आहे, असा विंगचा अनुभव आहे. टेबल प्लॉट आहे. आता हा प्लॉट साफ करण्याचं काम चालू आहे. विंग पाण्याची टाकी, पाण्याच्या टाकीपासून म्हणजे त्या मेन रोडपासून तीनशे मीटर अंतर आतमध्ये अंतरावर प्लॉट आहे. सिमेंट रोड टच प्लॉट आहे. हे आजूबाजूला असे बंगले झालेत, घरं झालेली आहेत. लाईट, रस्ता, पाणी, डांबर रोड टच प्लॉट आहे, सिमेंट रोड टच सॉरी. असा मधून रोड जाणार आहे. दोन दोन गुंठ्याचे प्लॉट आपण काढणार आहोत. पूर्ण भर वस्तीमध्ये प्लॉट आहे विंगच्या, M I D C wing. अशा आजूबाजूला वस्ती आहे, बंगले आहेत, घर आहेत.
असा सिमेंट रोड टच प्लॉट आहे. दोन तीन पाच दहा अकरा गुंठ्याचे प्लॉट आपण करणार आहोत. प्लॉट बुकिंग चालू आहे. ॲट पोस्ट विंग, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. पुण्यापासून एक चाळीस ते बेचाळीस किलोमीटर अंतरावर इन्व्हेस्टमेंटसाठी खूप चांगले प्लॉट आहेत. रेंटल इन्कम लगेच चालू होईल असा प्लॉट आहे. रेंटल इन्कम लगेच चालू होईल असा प्लॉट आहे. आणि आत्ता कराडचं जे कृष्ण हॉस्पिटल झालं आहे, मेडिकल कॉलेज, त्याचं काम चालू आहे शिंदेवाडी शिरवळ सातारा हायवेला. तिथून हा प्लॉट बरोबर तीन किलोमीटर अंतरावर आहे. टेबल प्लॉट, दोन तीन पाच दहा गुंठ्याचे प्लॉट. आणि आपल्याला ह्या प्लॉटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर बुकिंग चालू केलेले आहेत, प्री बुकिंग चालू आहेत. आमचा नंबर लिहा, nine five two seven two four zero five nine five, nine five two seven two four zero five nine five. Aastha property, Aastha property, nine five two seven two four zero five nine five. Cement road touch plot आहे, भरवस्तीत प्लॉट आहे. धन्यवाद. लक्षात ठेवा, आत्ता नाही तर कधीच नाही. आस्था प्रॉपर्टी, आमचं घर आमची माणसं.